रामकृष्ण हरी मंडळी, चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तसं तर ना मी सोळा सोमवार केले आणि त्यानंतर त्याचं उद्यापन यथासांग चांगलं केलं. त्यानंतर मी कुठलाही उपास करत नाही आणि ना फक्त नवरात्र करते, कारण आईने सांगितलं की नवरात्र मोडायचे नाहीत म्हणून मग मी ते उपास मात्र करते. आता हे मी जे बोलणार आहे ना ते त्या महिलांसाठी आहे, सगळ्यांसाठी नाही आहे. जे कधी फोनवर म्हणा किंवा असं बाहेर बाहेर चार मा चार बायकांमध्ये बसल्यावर बोलणार, आम्ही चतुर्थी केली हां आणि आम्ही संध्याकाळी चंद्रोदय झाल्याशिवाय जेवत नाही हां, आम्ही आधी आरती करतो देवाची, देवाला नैवेद्य दाखवतो आणि मग आम्ही चतुर्थी सोडतो. तर हे त्या बायकांसाठी. त्याच बायका आदल्या दिवशी चिकन खातात आणि डोकं धुवून परत दुसऱ्या दिवशी चतुर्थी धरतात. याला काय अर्थ आहे का? चिकन जातं का डोकं धुवून पोटातून? सांगा बरं. तुम्ही चिकन खा, काही खा, पण थोडताण करू नका, मला असं म्हणायचं आहे. मी फार श्रेष्ठ आहे असं माझं म्हणण्याचा अर्थ नाही आहे, पण मला चांगले, माझ्या मनाला चांगलं वाटते की मी नॉनव्हेज तरी खात नाही एवढं, आणि मी माझं बाहेर असं नाटकही करत नाही. आणि रडलेही बरं का देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर. हे चित्रपट बघून मी रडले. तुम्ही पाहिलं का?